सर, गोळ्या आहेत.
थांब थोडं. डोक्याचे का? थोड्या वेळानं सागर देतो. हं? चला, सगळ्यांना आवाज येतोय? एकदा कमेंट करा बरं. हां, लवकर लवकर. आवाज येतोय सगळ्यांना क्लिअर? येतोय सगळ्यांना आवाज? हा, सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय श्रीराम. सगळ्यांना आवाज क्लिअर आहे बाबांनो? ओके दाद्या. हां, आता दुसरी महत्वाची गोष्ट दाद्या, मला सांगा, अशी किती मुलं आहेत ती आणि किती मुली आहेत ज्यांना 100% आपल्याला यावर्षी अंगावर वर्दी घालायचीच आहे, असे किती जण आहेत दादा? हां, बोला लवकर. हां, मी. ओके दाद्या. हां, ओके. पोलीस भरतीची वर्दी दाद्या. ओके. आता पहिली गोष्ट दाद्या, सगळ्यांचा अभ्यास चालू आहे? एकदा कमेंट करा दाद्या. आणि आत्ता पण सांगायला, हा 100 दिवसाचा प्लॅन सगळ्यांनी फॉलो करायचा. हाच प्लॅन आहे ना दाद्या, तुम्हाला 100% अंगावर वर्दी मिळणार. ठीक आहे दाद्या? ओके. हो हो हो, चालू करू. आणि प्लॅन शिस्तीत ऐकायचा आहे दाद्या, आत्ता सांगायला लागलो. लवकर लवकर दाद्या, चालू करू. एकदा जाळ पाठवा बरं काच काढून. हा, लवकरात लवकर जाळ पाठवायचं दाद्या. हा, ओके दाद्या. जरा जाळ पाठवा, एनर्जी पाठवा जरा, एनर्जी. हा, यस, आता बघा इकडे. हा सांगतो सांगतो दादा, सगळं सांगतोय तुम्हाला. पहिली गोष्ट हो का दादा, सगळ्यांचं ग्राउंड बाबा कसं आहे दादांनो, की सर मला ग्राउंडचं काय टेन्शन नाही, तुम्ही फक्त मला लेखीचं सांगा. असं किती जण आहे ते? हां बोलो बाय. फक्त जेवढं विचारतो तेवढं हे करा दादा, जेणेकरून सगळ्यांचे डाऊट क्लिअर होऊन जातील. अक्षय म्हणतोय, तेजस, प्रथमेश, ओके, फेकाफेकी करू नका. यस, हां मी आहे 43+. ओके बाबा. आता पहिली गोष्ट, ज्या मुलाचं ग्राउंड परफेक्ट आहे दादा, सर मला लेखीला प्रॉब्लेम येईल. पहिली गोष्ट दादा, आपल्या पोलीस भरतीचा पेपर आहे दादा, त्याच्यामध्ये 25 मार्काचं गणित असतं, 25 मार्काचं बुद्धिमत्ता असतं, 25 मार्काचं GK असतं आणि 25 मार्काचं दाद्या मराठी व्याकरण असतं. एकदम बरोबर? एकदा कमेंट करा. काय काय जिल्ह्याला हा पॅटर्न फॉलो होत नाही दाद्या, आत्ता पण सांगायला, तो जिल्हा म्हणजे ठाणे जिल्हा. ठीक आहे दाद्या, हा पॅटर्न त्यांनी फॉलो नाही करत. हा खरा आहे. व्यवस्थित सगळ्यांनी ऐका, फालतू कमेंट नका करू दाद्या. हां ओके, बोला लवकर. हो माहीत आहे सगळ्यांना. आता मला सांगा, माझ्यासाठी एक कॉम्बो म्हणजे काय माहीत आहे का दाद्या, किंवा माझं एक वैयक्तिक मत म्हणतो दादा, ज्या पोराचं दाद्या गणित आणि बुद्धिमत्तावर त्याची कमांड आहे, काय म्हणतोय नीट आहे का, ज्या पोराची गणित आणि बुद्धिमत्ता 50 मधले दाद्या ज्याच्या बाबा 48+ होते, अशी पोरं किती आहेत दाद्या? एकदा आई बाबाच्या इमानाने सांगायचं. मच्छीप्रेमी थोडं शांत बस दाद्या. हां अभिजित, मी लास्टला बोलतो. असे किती जण आहेत दाद्या? सोलापूर एक्सप्रेस, हां प्रथमेश, सुमित, अक्षय, माझं. ओके, पहिल्यांदा मी गणित बुद्धिमत्ताचं राडं मिटवतो दादा. गणित बुद्धिमत्ताला भावा पोलीस भरतीचं जे गणित बुद्धिमत्ता असतं ना दाद्या, एवढं अवघड नसतं, हे सगळ्याला माहिती आहे. एक्सेप्शन म्हणतो दाद्या, जे भंडारा, गोंदिया, नागपूर साईडचं जे पेपर आहेत त्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ताची लेवल टफ असते, खरं का खोटं? किंवा आपलं सोलापूर ग्रामीण म्हणा, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि सोलापूर याच्यामधलं जे गणित बुद्धिमत्ताची लेवल असते ती एकदम टापटीप असते दादा, इज्जत काढते दादा. वाटलं तर तुम्ही चेक करू शकता. हो, एकदा कमेंट करायचं. हां सगळ्यांनी कमेंट करायचं, पटतंय का नाही दाद्या? हो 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 हो, ओके. हा FF hacker चपाती यायला लागले, थांब जरा, यायला लागले थोडी. हा हां, ओके, इथंपर्यंत क्लिअर आहे. हां, आता पहिली गोष्ट दादा, प्लॅन बोलतो दादा. आता पहिली गोष्ट डोक्यात एकच टार्गेट असते, गणित बुद्धिमत्ताला आहे ना दाद्या, आपल्याला जेवढं 48 प्लस 50 मधला 48 प्लस स्कोर करायला आपल्याला चान्स आहे. तो चान्स कसा आहे दाद्या? दुसरं त्याच्यामधला एक बारीक पॉईंट काय येतो दाद्या, भूमिती. भूमितीचा किती जणांचा प्रॉब्लेम आहे दाद्या? सर मला आयत, चौकोन, त्रिकोण, दंडगोल ह्याचा प्रॉब्लेम येतोय दादा. हां बोला दादा, असे किती जण आहेत? मी जे असेल ते खरं सांगा दादा, सगळ्यांचे मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय दादा. हां हां ओके, मी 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 त्यांना, ओ सर, सर त्याला खाली कोण चपाती मागायला लागली, ते कमेंट करायला लागले, त्याला चपाती द्या, एक 2-4 एक्स्ट्रा द्या वाटलंच तर. सर अहो द्या सर, थांबा थांबा, हां ओके दादा. आता पहिली गोष्ट दादा, आपलं जे भूमिती आहे ना दादा, पहिली गोष्ट भूमितीवर जे भूमितीचं 3-4 क्वेश्चन आहेत ना दादा, ती एक्झाम फिरवते या दादा. पहिली गोष्ट दादा, गणित बुद्धिमत्तामध्ये आहे ना दादा, जास्त काय तुम्हाला करायचं गरज नाही. मी आत्ता पण सांगतोय, ज्या पोराला गणित बुद्धिमत्ता आहे ना, जी परफेक्ट करायचं आहे ना दादा, त्याच्यासाठी एक मोजून थोडकं चॅप्टर आहे दादा. कुठलं कुठलं थोडकं चॅप्टर आहे तर, एक म्हणजे गुणोत्तर प्रमाण, एक म्हणजे शेकडेवारी. ओके बाबा, गुणोत्तर प्रमाण, शेकडेवारी, हे ओके, आणि लसावी. ज्याचं बाबा हे 3 चॅप्टर परफेक्ट आहेत ना, त्याला गणिताला काय प्रॉब्लेम नाही. आणि राहिला प्रश्न दादा भूमितीचा, भूमिती जे पोलीस भरतीला विचारतात ना दादा, हे फॉर्म्युला बेस्ड विचारतात दादा, फॉर्म्युला. आता फॉर एक्झाम्पल काय, आयताची लांबी बाबा 4.5 आहे, रुंदी 2.6 आहे दादा, तर आयताचे क्षेत्रफळ किती? ओके, हे नॉर्मल फॉर्म्युलावर आपलं पोलीस भरतीचा प्रश्न येतात, हे सगळ्याला माहिती आहे दादा. आता जी बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्तामध्ये काय तुमचं कॅलेंडर, घड्याळ, दिशा, नातेसंबंध, इनइक्वेलिटी. ओके दादा, हे बुद्धिमत्ता जर एखादं पोरगं जर करायला जर बसलं ना, मोजून 15 दिवसात परफेक्ट होऊन जातं बुद्धिमत्ताला. आणि राहिला प्रश्न गणिताचा, गणिताला डेली आत्ता पण सांगायलोय 3 तास डेली दिलं पाहिजेत. किती तास दिलं पाहिजे तर 3 तास. ओके दादा, डेली 3 तास गणिताला कंपल्सरी द्यायचे. आणि बुद्धिमत्ता आहे ना दादा, कालवा करू नको रे दादा, कालवा. जी बुद्धिमत्ता आहे ना दादा, बुद्धिमत्ताला डेली 2 तास कंपल्सरी आहे बाबा. गणिताला 3 तास कंपल्सरी असलं पाहिजे तर. आणि आत्ता पण सांगायलोय, जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत ना दादा, पहिली गोष्ट दादा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह झाल्यानंतर जे नवीन पॅटर्नचं जे गणित यायला लागलेत ना दादा, त्याच्यावर जरा थोडं लक्ष द्यायचं बाबा. कळते तुम्हाला?
पोरं काय करायला येत माहिती आहे हो का बाबांनो? तुम्ही कुणी काही बोला किंवा कमेंट्समध्ये मला काही बोला, कॉम्पिटिशन वाढलेलं आहे दादा. हे तुम्हाला माहिती आहे ना माहिती आहे मला माहीत नाही दादा, पण कॉम्पिटिशन पोलीस भरतीला भरपूर कॉम्पिटिशन आहे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही लोक जसं ज्या मार्गाने चाललेत ना तुम्ही त्याच मार्गाने चाललाय दादा, असं सिलेक्शन होत नाही. आणि दुसरी गोष्ट एक महत्त्वाची सांगतो दादा, जी 3 वर्ष 4 वर्ष झालेली जी पोरं आहेत ती जे ज्ञान हेपलतात तुम्हाला, त्यांचं ज्ञान ऐकू नका कधी. तुम्हाला काय वाटतं दादा? हां हां, एकदा कमेंट करा दादा. हां, लवकर लवकर बोला दादा. हां, कळतंय? जी पोरग बाबा 3 वर्ष 4 वर्ष बाबा तुम्ही काय करताय त्यांना रोल मॉडेल बनवताय. ॲक्च्युली त्यांची लायकी नसते दाद्या, का तर त्यांचा स्वतः त्यांनी 4 वर्ष झाले आहेत ना दाद्या, राडी लफडी करण्यात टाइम घालवले असते दाद्या, त्यामुळे ते 3 वर्ष झालं करते तो सिनियर आहे, केळ सिनियर नाही. कळते तुम्हाला? आपण सिनियर कधी झालो किंवा सक्सेसफुल कधी झालो, जेव्हा आपल्या अंगावर वर्दी असेल तेव्हा. ज्ञान हेपलणारी लोक खूप आहेत दाद्या, आणि खूप हे करतात दादा. आणि रिअल सांगतो तुम्हाला, ह्यांना फक्त ग्राउंड येतं, लेखी एक कुठं तर 40-50 मार्काची असती आणि लोकांना ज्ञान हेपलत बसतात, बाकी यांच्याकडे काय येत नाही. त्यामुळे जे नवीन पोर आहेत ना दाद्या, तुमच्या वेनं जावं, कळते? नाहीतर तुम्ही पण त्यांच्यासारखे 4-4 वर्ष झालं भरती करत बसाल. ओके बाबा. सर तुम्ही पण नोकरी नाही करत, पर्सनल क्लास घेतात. बाबा मी नोकऱ्या सोडून क्लास घ्यायला लागलो, ते पण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. ठीक आहे भाऊ. हां, हे स्पोर्ट क्लब कोण आहे ते I think तू नवीन असेल, तुला माहीत नसेल. आता पहिली गोष्ट, अजून एक महत्त्वाची गोष्ट काय माहीत आहे का, पहिल्यांदा समजून घ्या. ज्यावेळेस तुम्ही सुरुवात, आत्ता पण सांगवलंय, तुम्ही बाबा कितीही बाबा तुम्ही बाबा ज्ञानी बाबा असाल, पहिली गोष्ट समजून घ्या. ए श्री जरा शांत बस की जरा थोडं. पहिली गोष्ट, तुम्ही कितीही हुशार असाल दादा, हा पहिली गोष्ट एक काम करायचं की आपण शिकायला लागलो ह्या उद्देशानं अभ्यास करायचा दादा. काय काय पोरं तुम्हाला असली सवय लागू देऊ नका की जोपर्यंत तुमचा अभ्यास एकदा कंप्लीट होत नाही ना दाद्या तोपर्यंत, पहिली गोष्ट अभ्यास जोपर्यंत कंप्लीट होत नाही ना दाद्या, प्रत्येक एका एका चॅप्टरचं नियर बाय 400 500 500 प्रश्न सोडवायचे दाद्या. कळते का दाद्या? 400 500 प्रश्न म्हणतोय तुम्हाला एका एका चॅप्टरचे सोडव. त्याशिवाय गणित बुद्धिमत्ता आणि गणित बुद्धिमत्ताला तुम्ही 4 दिवस जरी गॅप पाडला ना दाद्या, विषय संपला. ही गणित बुद्धिमत्ता विसरून जाचाल. आणि हे रिअल आहे दाद्या. आणि GK आता गणित बुद्धिमत्ताचं झालं. गणित बुद्धिमत्तामध्ये महत्त्वाचे चॅप्टर पण आत्ता सांगतो दाद्या. पोलीस भरतीला लसावी येणार आहे तुम्हाला, दशांश येणार आहे, मसावी येणार आहे, वयवारी, वेळ, काम, पाण्याची टाकी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, railway, अंतर्वेग, वेळ, भूमिती, नफा तोटा, हे ठरलेले चॅप्टर आहेत. ही जी येणारच आहेत तुम्हाला. मायकला कोण त्याला नाही म्हणू शकत नाही दादा. कळते? ह्या चॅप्टर माझं योगा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आपला स्वभाव डायरेक्ट बोलणाऱ्यातला, आपण असं लपून छापून कधी काही बोलत नाही. एक महत्वाची गोष्ट काय माहिती आहे का सर, तुम्ही जे विचारता ना सर गणितातलं सगळ्यात महत्त्वाचं टॉपिक कुठले, पहिली गोष्ट गणितातला प्रत्येक चॅप्टर हा महत्त्वाचा आहे दादा. प्रत्येक चॅप्टर म्हणतो का तर एका चॅप्टरवर एक चॅप्टर कन्सेप्ट आहे दादा त्याचे, कळते? त्यामुळं ही चॅप्टर आम्ही स्किप करतोय, तो चॅप्टर करतोय असलं डोक्यात घेऊ नका. आणि जो राहिला प्रश्न भूमितीचा ना, भूमिती जर तुम्ही एक 4-5 दिवस किंवा 15 दिवस जरी नीट केलं, भूमितीचे फॉर्म्युले असे तोंडावर येतील दादा. आणि पोलीस भरतीला लय अवघड नसते दादा. हे काय भंडारा, गोंदिया, वाशिम, नागपूर, सोलापूर ग्रामीण नाही दादा, नॉर्मल येतं. त्या पण नॉर्मलमध्ये जर पोराला फिरवून प्रश्न विचारला, पोरग घाबरून फाटून दरवाजा होते. आणि हे रिअल आहे दादा ना, खरं सांगतो तुम्हाला. आता राहिला प्रश्न GKचा. GK हो का बाबांनो, मी पहिल्यापासून म्हणतोय दादा, तू कुठल्या जरी जिल्ह्याला गेला 25 मार्कामधलं तू नॉर्मल जरी सोडलं तर तुला 15-16 मार्क मिळणारच आहे. राहिला प्रश्न आपल्यातली पोरं काय करते ते माहिती आहे, फक्त GK करत बसतील दादा. असे किती जण आहेत, ह्यांना काय वाटतंय policebharti म्हणजे GKच आहे दादा, कळते? आणि राहिला प्रश्न आता करंट अफेअरचा. करंट अफेअर हो का लय झालं तुम्हाला 3 क्वेश्चन येणार, 3 किंवा 4 क्वेश्चन येणार, लय म्हणतो जास्तीत जास्त 4, ह्याच्यावर जास्त करंट येत नाही. आणि पोलीस भरतीला करंट काय विचारणार आहे, एखादी निवड, एखाद्या समितीची निवड काय, अध्यक्ष कोण झाले, किंवा G20 बैठक कुठं झाली, हंगर इंडेक्स, ह्याच्या व्यतिरिक्त काय येत नाही दादा. आणि जे ज्याचा बाबा GK perfect आहे तो ठाणे सिटी दादा. ठाणे सिटी म्हणजे GK हे सगळ्याला माहिती आहे दादा. हा, एवढं तर कळते सगळ्याला, त्याच्यामध्ये तर काय डाऊट नाही. तिकडं हा, एवढं तर सगळ्यात क्लिअर होते. आणि आता राहिला प्रश्न, हा आता एक दुसरा महत्वाचा प्रश्न काय माहिती आहे का, की मराठीचं. बाबांनो, मराठी एक नॉर्मल सब्जेक्ट आहे. तुम्ही मराठी जर नीट केलं तर तुम्हाला 25ला 25 मार्क भेटतील, आरामात भेटतात. आता प्लॅनिंग करताना काय करायचं, जे 100 दिवसाचं प्लॅनिंग म्हणलं तुम्हाला, पहिली गोष्ट दादा, गणित बुद्धिमत्ता परफेक्ट करायला टायमिंग एक मोजून, गणित बुद्धिमत्ता आपल्यासाठी बाबा 2 महिने आहेत ना दादा. तुम्ही दिवसातले किती तास अभ्यास करता इन अँड अवरेज, खरं खरं सांगा.
हां हां, लवकर बोल दादा. हां, 8 तास, 5 तास, 3-4 तास. बघा, पहिली गोष्ट, तुम्ही जेवढा अभ्यास करताय ना दादा, त्याचा निम्मा वेळ आहे का दादा गणित बुद्धिमत्ताला कंपल्सरी द्यायचा दादा. कळतंय? तुम्ही जर 6 तास अभ्यास करत असाल, 3 तास गणित आणि बुद्धिमत्ताला कंपल्सरी दिलाच पाहिजे. कळते बाबांनो? हा, आता राहिला प्रश्न मराठी. मराठी तुम्ही नीट जरी केले तर 15 ते 20 दिवसात होतंय, हे तुम्हाला वाटतं का नाही दादा? कमेंट करा. मी म्हणतो 1 महिना दादा, 1 महिन्यात तुमचं मराठी क्लिअर होऊन जातं. हां बोल बाया. हा, लवकर लवकर कमेंट करा. हो, हां, आपल्या हां गणितचं झालं, बुद्धिमत्ता झालं. गणित बुद्धिमत्ताला काय म्हणतोय, 100 दिवस आहेत ना दादा, तुम्ही जेवढा अभ्यास करा गणित बुद्धिमत्ता निम्मा करा. नॉर्मली तुम्ही 15 दिवस जर दादा केलं, हा प्रथमेश काय म्हणतो दादा? हा हा, आता राहिला प्रश्न, आता एखादा पोरग 6 तास अभ्यास करतं, 3 तास झालं दादा, राहिलेले जे 3 तास आहेत ना, 1 तास मराठीसाठी द्यायचा, 2 तास जीके साठी द्यायचे दादा. आणि आत्ता पण सांगतोय, जेवढं होतंय तेवढा सगळा सिलेबस क्लिअर करायचा, असा एकही पॉइंट सोडायचा नाही, सगळ्यांना सांगतोय दादा. एकही काय काय पोरं काय करते हो का बाबांनो, तुम्ही म्हणा नाहीतर ना म्हणा, कॉम्पिटिशन जास्त आहे. तुम्ही 3 वर्ष अभ्यास करा, 4 वर्ष अभ्यास करा, मॅटर नाही करत दादा. तुम्ही अभ्यास कसा करताय दादा, हा अभ्यास कसा करताय आणि तुला अप्रोच गणित बुद्धिमत्ता असेल, ऑप्शन जीके कसं सोडवायचं हे ज्याला कळतं तो 6 महिने सुद्धा भरती होतो. खरं आहे का खोटं एकदा कमेंट करा बरं. हा लवकर दादा, हा लवकर लवकर कमेंट करा. हा, त्यामुळं असा नवीन पोरगा असेल, 1 वर्ष झालेला अभ्यास करणार कोण असेल, त्यानं बाबा एखाद्या 3 वर्ष 4 वर्ष पोरगा पोरीला जर रोल मॉडेल ठेवत असेल ना बाबा, खूप बेकार गोष्ट आहे दादा. का तर ज्या पोराला 4 वर्षात पोलीस भरतीची पोस्ट नाही निघाली ना, आपण काय 4 वर्ष लावतात पोलीस भरतीला, 4-4 वर्ष, म्हणजे 4 वर्षात काय केलेलं असते तुम्ही? ले झालं 1 वर्ष 1.5 वर्ष policebharti अंगावर वर्दी मिळालीच पाहिजे दादा. तो पोरगा ढ जरी असेल तर मी या मताचा आहे बघा.
कळते? त्यामुळं हो का, तुम्ही लोकांना हे करत बसू नका की बाबा ती लय दिवस झालं करते, त्याचं नाही झालं बाबा, माझं कसं होईल. अरे त्यानं बायांचे नाद केले, तू नाद केले. 6 महिने 1 वर्ष टार्गेट एकच, अंगावर वर्दी, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नसलं पाहिजे दादा. हा कळते बाबा? त्यामुळं आपलं काम भलं, आपली जोपर्यंत दाद्या आपलं पेपर आहे अंगावर वर्दी येत नाही, आपण स्वतः आपला अभ्यास आपण भलं, एवढं कळतंय. दुसरं कोणाचं ऐकायचं नाही दाद्या, जे तुला योग्य वाटतं डायरेक्शन्स. हो का, लोक डायरेक्शन्स देणारे खूप आहेत. माणसं डायरेक्शन कोणाला कधी द्यायचे असते दादा? जेव्हा आपण अशा गोष्टी ज्या बोलतो त्या गोष्टी केल्यात दादा, तेव्हा आपण डायरेक्शन द्यायचा अधिकार आपल्याला तेवढा आहे दादा. हा, त्यामुळं नवीन पोरांना पण सांगतो दादा, तुम्हाला जे योग्य वाटतं त्या गोष्टी करा, ग्राउंड प्रॉपर. आणि हो का, आजकालच्या ज्या पोरांमध्ये असतं ना दादा, सर मला कमी वेळात नोकरी पाहिजे. बाबा कमी वेळात तिथं बाय निघत नाही बाबा, बाय लेकरं व्हायला सुद्धा 9 महिने तुला वाट बघावं लागते आणि तुला 2 महिन्यात वर्दी पाहिजे. कधी तर लाज नाही यार थोडं तरी. हा, तुला लेकरासाठी 9 महिने वाट बघणार, पण तुला वर्दी 2 महिन्यात लगेच पाहिजे, असं होत नसतं बाबा. हा ओके बाबा, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून घासत नाही ना दाद्या कचकाटून, तोपर्यंत अंगावर वर्दी भेटत नाही. आणि जे काय काय पोरं मी बघतोय ना दाद्या, अबे ते ठोकळच्या ठोकळं लागा ते जीकेची पुस्तक वाचतात दाद्या, लगा नो लगा थोडं तर लाजा की लागा नो. हा लगा माझ्या इंजिनिअरिंगला लगा मी कॉप्या करून पास झालो, प्रामाणिकपणे सांगतो, असली कधी मोठी ठोकळी वापरली नाही दाद्या कधी. असं जीके वाचतात ना दाद्या, आणि ह्यांना भारताची राजधानी काय म्हणलं ना, दिल्ली म्हणणार बावड्या. हा काय लागा नो. हा, आणि हे अभ्यास करायला लागले 8-8 तास अभ्यास, म्हणजे काय लावलंय काय मला ते करायच बंद झाले. स्मार्ट अभ्यास करा बाबा, स्मार्टपणे. हा कळते बाबा, जेवढं तुम्ही स्मार्टपणे अभ्यास करचाल ना तेवढं भारी. आणि policebharti लय झालं, मी अजून पण म्हणतो दाद्या, 6 महिने ते 8 महिन्यात 100% दाद्या पोलीस होता तुम्ही. आपल्याला टायमिंग मी अजून इन अँड ॲव्हरेज जरी म्हणलं ना दाद्या, 100 दिवसापेक्षा जास्त गावते, जास्त दिवस गावलेला आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे दाद्या. प्लॅनिंग तर सगळ्याला कळाले, जेवढा तुम्ही अभ्यास करताय त्याचा निम्मा वेळ गणित बुद्धिमत्ताला द्यायचा. 6 तासामधलं 3 तास गणित बुद्धिमत्ताला, 1 तास मराठी व्याकरणला, 2 तास जी केला दाद्या, विषय संपला. आणि जेव्हा तुमचं बाबा हे प्लॅनिंग success व्हायला लागलं, रोज आठवड्यातनं 2 सेट पेपरचं लावायचं दाद्या. 2 सेट कसं लावायचं माहिती आहे का? एक फुल 100 मार्काचा आणि एक सेक्शनल. सेक्शनल म्हणजे कसं माहिती आहे का, तुमचं लसावी मसावी दशांश परत वेळकाम हे जे चॅप्टर झालेत ना त्याच्यावर एक 50-60 मार्काची टेस्ट घ्यायची दादा. एवढं कळतंय दादा? म्हणजे दोन प्रकारच्या टेस्ट दिल्या ना, आपलं सेक्शनल स्ट्रॉंग होतं, इकडे 100 मार्काचा आपल्याला स्पीड वाढतो दादा. आणि टेस्ट इम्पॉर्टंट आहे का? मी तिथे ॲपवर पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज चालू केलेले आहेत दादा, नो प्रॉब्लेम, त्याच्यावर आहे सगळं, कळतंय? त्यामुळं हे प्लॅनिंग तुम्ही व्यवस्थित फॉलो जर केलं ना, आणि तुम्ही जे पोरग मला जे GK वगैरे करतं ना, तुम्ही Gaikwad academy ॲप इन्स्टॉल करा आणि त्याच्यावरचं जेवढं मी वन विभाग आणि पोलीस भरतीला जेवढं GKचे PDF दिलेत ना, तेवढं जरी गेलं ना 25 मध्ये तुझे 20-22 मार्क कुठं जात नाही. GK म्हणतो, गणित बुद्धिमत्ता तर कुत्र्यावनी घेतले दादा. हा, त्यामुळं व्यवस्थित करा दादा, टायमिंग आपल्याला व्यवस्थित आहे दादा, फॉर्म कुठेही भरा तुमच्या तुमच्या हिशोबाने, पण अभ्यासाचं प्लॅनिंग चुकू नका. आणि ह्या अभ्यासाच्या टाइममध्ये पुरीचं लफडं बिपडं त्या राड्यात पडू नका कुणी, सगळ्यांना सांगायला लागलो. कळते बाबांनो? सर माझा हात मोडला आहे, नंतर भरती कधी निघेल? अरे पुढच्या निघते ना भरती, जर त्या वर्षी असते दादा. हा निखिल प्रकल्पग्रस्त मधनच फॉर्म भर. सगळ्यांना समजले दादा? एकदा कमेंट करा दादा. हा कोमल चालू होणार आहे दादा, सगळ्यांना कळाले? हा बोलो बाय, सगळ्यांना समजलंय का दादा? हा सर तुमची बॅच केल्यावर पुस्तक वापरणे, अबे पुस्तक काय लागते तरी पुस्तकाला. हा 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 संकेत लव यू बाबा. हा ठीक आहे सर, माझा पेपर 70-75 आहे. हो का? ज्या पोरांचा स्कोर 75च्या पुढे जात नाही त्या पोरांनी तुम्ही काय करताय माहित आहे का? तुम्ही मार्क बघता, विषय संपला तिथे. असं करू नका दादा. तुमचे जे प्रश्न चुकलेत ना दादा त्याच्यावर जरा थोडा रिसर्च कर बाबा. हा आपण रिसर्च करतच नाही दादा. ए मला 75 स्कोर आला बस झालं, असं नसतं बाबा. हा ठीक आहे दादा. जय शिंदे आता लवकरच चालू होणार आहेत दादा लेक्चर, उद्यापासून चालू होणार आहेत, म्हणून तर मी सगळीकडे माहोल करून लाईव्ह येऊन सांगायला लागलोय सगळ्यांना. कळतंय? हा स्टडी करते बट स्कोर वाढत नाही. कोमल, तुम्ही स्टडी करताय म्हणल्यावर स्कोर वाढायला पाहिजे, आणि जर तुमचा स्कोर वाढत नसेल तर तुमचा स्टडी योग्य दिशेने नाही. हा साधे आणि सिंपल गोष्ट आहे दादा. स्टडीचा पॅटर्न बदला. जे तुम्हाला रट्टा मारायच्या सवयी लागल्यात ना तेच फालतू पुस्तकं तुम्ही वापरता. एकदम जे डेडबार पुस्तक, मॉडर्न व्हा यार तुम्ही. हा कट ऑफचा आता विचार करू नका, अभ्यासाचा विचार करा दादा. हा निखिल, त्या आलं ठीक आहे, तेव्हा काहीतरी ॲडजस्ट कर ना. हां ओके भाऊ, त्यामुळं व्यवस्थित करा. 100 दिवस हायच आपलं. उद्यापासून लेक्चर चालू होते. policebharti आहे, SSC GD आहे, सगळ्या गोष्टी आहेत, चालू होऊन जाते दादा. अजून जेवण वगैरे नाही झालं, थोड्या वेळात जेवण करणार आहे दादा. नोबिता दाखवतो दादा. हां हां नितीन लाड मरू दे आयटमला. सगळ्यांना लव यू भावांनो. उद्यापासून आपली लेक्चर व्यवस्थित हां हां चालेल. ओके भाऊ, भेटूया दादा उद्या, आपलं लेक्चर चालू होते. धन्यवाद.